तर नमस्कार मंडळी, तर आज आहे पाडवा. सगळ्यांच्या गुढ्या उभं करणं झाल्या, पण आपलं काय अजून बाकीचे. मम्मी म्हणे घ्या म्हणे भाऊ गुढी गिडी उभारून पटकन. गुढी गिडी उभारली. मला आता एखादा गुढीचा फोटो तरी काढून घेऊ. गुढीचा फोटो गिटो काढला. आपल्याकडं दोन गुढ्या असत्या, एक देवीची पण असते आणि एक आपल्या आपल्या घरची. मला आता थोडं काहीतरी काम तरी पाहू, काम गिम करत नाही. घरून लगेच फोन म्हणजे आंबील घेऊन जा देवाच्या मंदिरामध्ये. मग काय आलो चाललो बाबा आंबील गिंबील घेऊन. आमच्या इकडं कसं सगळ्या देवाच्या मंदिरात आंबील वाहते. मग आंबील गिंबील सगळ्या देवाला वाहिली. इथं आले की ज्याला खायचे आंबील ते खाते, आंबील गिल खाणं होत नाही. मला तुषार झापूक झुपूक झापूक झुपूक तुषार किशार होत नाही. मला आता घरच्याला आज संध्याकाळी जातो मला सायली पाटीला पाहायला. घरच्याने काही नाही, सायली पाहिले गेली काही पाहिजे नाही आपल्याला. आपण आपल्या गावातले सोंग पाहून राहायचे. मग काय थोड्याच वेळात गावातले सोंग सुरू होते. गावातले सोंग सुरूच झाले नाही तर मग काय चालू आहे. आता बाकीचे सोंग आपण पुढच्या पार्टमध्ये पाहू. धन्यवाद.